मी सुरुवात केली. सुरुवातीला तर ही एस आर टी काय हाच प्रकार माहिती नाही, त्यामुळे पूर्ण गावाने वेड्यात जमा केला. हा वेडपट आहे, काहीतरी आहे. स्वतःच्या वडिलांनी सुद्धा माझ्यासाठी दुसरं पीक पिकणार नाही म्हणून स्टॉक ठेवलेला, हा उपाशी राहील पुढच्या वर्षी. पण जेव्हा ते केलं तर काहीतरी नवीन, आपण जर याच्यात पडलो नाही किंवा काहीतरी इंटरेस्ट घेतला नाही, काही हिंमत दाखवली नाही तर आपल्यात बदल घडत नाही. मी त्या हेतूचा असल्यामुळे मी सतत टेक्नॉलॉजी बदलत असताना काही मला पर्याय नव्हता मिळत, मी ते स्वीकारलं. अक्षरशः मला पहिल्या वर्षी डबल, म्हणजे जिथे पोत्यामध्ये आम्हाला भात बोलतोय आम्ही, पासष्ट किलोचं पोतं राहते, पोत्यामध्ये असणारं भात वीस ते बावीस पोती पिकणारं, अति कष्टामध्ये अति खर्चामध्ये, ते न खर्चामध्ये केवळ अडीचशे रुपयामध्ये मी माझी भात शेती केली. आणि अडतीस पोती जेव्हा भात झालं त्या वडिलांनी मला एक सगळ्याच्या अगोदर एक हे दिलेलं की परशुराम आता तू मागे नाही पडत, तुला चांगली दिशा मिळाली. आणि हेच माझं नशीब, म्हणजे जेव्हा वडिलांचं मिळालं माझं मनोबल इतकं वाढलं, त्या दिवसापासून मागे पाहिलं नाही. त्या दिवसापासून मी एस आर टीला जेव्हा सुरुवात केली, सुरुवातीला मी जेव्हा एस आर टी सुरुवात केली मी कधी असं पाहिलं नाही का याच्यातून फायदे काय आहेत. पण मी साहजिकच दहा वर्षाचा अगोदर तुमचा शेतकरी आहे, त्यामुळे पुढे काय घडतंय हे मी तुम्हाला चार पाच वर्षाच्या मागे शेतकऱ्यांना अतिशय नीटपणाने सांगू शकतोय. कारण ही एस आर टी पद्धत मला असं वाटतंय, म्हणजे माझं वैयक्तिक असं बोलणं मत आहे की भविष्याची शेती आहे. भविष्याची शेती अशी आहे की एस आर टी पद्धतीमध्ये शेतकऱ्याला जे काही अडचणी आहेत, जो मनाने खचतोय शेतकरी, प्रत्येक गोष्टीमध्ये खचतोय. आता हवामान बदल हा सगळ्यात खतरनाक विषय आपल्या पुढे येतोय, तो तुमच्या माझ्या हातात नाही. आपण सात्विक माणसं आहोत, कितीही चांगलं जगलो, वाईट जगणारी माणसाची नव्वद टक्के संख्या आहे आणि ते काही ना काही स-, या सृष्टीमध्ये वाईट करणार आणि त्याच्यामुळे हवामान बदल हे होत राहणार. त्यावेळेस आपण शेतकरी टिकून राहावं त्यासाठी कदाचित ही पद्धत आपल्यासाठी तयार झाली. त्या पद्धतीमध्ये एक छान गोष्टी मला लक्षात आल्या की जेव्हा मी सुरुवात केली त्यावेळेस फक्त मला कुठेतरी काहीतरी मिळावं, माझं पोट भरावं या दृष्टीने सुरुवात केली, पण माझ्या अपेक्षापेक्षा तिने अनेक पट मला दिलं. जो शेतकरी, आता तुमचंच उदाहरण मी देईल, मी एक पीक घेणारा शेतकरी, फक्त वनली भात, आता मी तीन पिकं घेतोय. तीन पिकाचं धाडस आणि कोकणामध्ये अति रखरखीत उन्हामध्ये घेणं आजपर्यंत आमच्या कोकणामध्ये झालं नाही. पण मी एकमेव असा शेतकरी आहे का तीन पिकं घेतो. त्याच्यात बरेच विज्ञान पण आहे. आध्यात्मिक म्हटलं तर आपल्या आध्यात्मिक भाषेत वेगळं बोलावं लागेल आणि वैज्ञानिक भाषेत वेगळं. ते मोठे साहेब बेडवाल साहेब अतिशय सुंदर ते विज्ञान बोलतात, पण मी थोडंसं आध्यात्मिक जास्ती बोलतोय कारण मी त्या, त्या दृष्टीने बघतोय. जेव्हा मी ती सुरुवात केली त्या जमिनीमध्ये झालेले बदल मी असे पाहिले की पहिला माझ्या हातातून पूर्णपणे ट्रॅक्टर अधिक बैल हे नष्ट झाले. कित्येक तरी मी मोकळा झालो. जर मला बैल वळायचेच नाहीत, म्हणजे मला जरी एक पंधरा दिवसासाठी मला नांगर हाकलायचंय शेतामध्ये, वर्षभर तर पोसायचं आहे ना त्याला. आता ही एक, आणि ती वर्षभर पोसणं म्हणजे एक तर आपलीच परिस्थिती एवढी नाजूक, त्या बैलांकडे राहणं म्हणजे बाहेरची मजुरी पण थांबली, अजूनच गरिबी आपल्या वाट्याला येते. बैल जेव्हा माझ्या हातातून मा बैल मी एका माझ्या नातेवाईकांना दान म्हणून दिले वापरायला, ट्रॅक्टर गेलं आणि माझ्या लक्षात आलं की एस आर टी पीक पद्धतीवर जसं जसं मी पीक घेतलं, मी मला माहीत नाही, मला लोकांनी खूप घाबरवलं, तू तणनाशक वापरतोय, तुझी जमीन खराब होईल, तू उद्ध्वस्त होतील, तू म्हणजे अनेक. पण मला मला असं दिसलं की मी पहिल्या वर्षी केलं, माझं पीक चांगलं आलं, मला घाबरण्याची गरज वाटली नाही. मी दुसऱ्या वर्षी करत गेलो, मला लक्षात आलं की शेतकऱ्याचे जे परावलंबत्व आहे म्हणजे इतर गोष्टीवर, मजूर कर असतील, खतं असतील, हे असते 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 असतेच ती कमी होत गेली. म्हणजे उदाहरणार्थ लावायला सुद्धा आमच्याकडे पहिली राब करणं, मग ते ट्रान्सफर चिखलमध्ये, मी सगळ्यात एक दिवसात लावते. मग माझी जमीन मी एक दिवसात लावतो आणि ती पूर्वी दीड महिना लागायचा. आणि दीड महिन्यामध्ये एवढ्या माणसाचा याच्या घरी जा, मला लावायला या, हे सगळं एक दिवसात लावायला लागलो. बाकीचा वेळ इतका आनंदात जायला लागला का मोकळीक राहिलं. मोकळीक राहिल्यानंतर आज इथं दुसरी आपण वेगवेगळ्या आपल्याला ज्या बुद्धीप्रमाणे ते व्यवसाय करायला लागलो. त्याच्यामध्ये दुसरं तिसरं वर्ष कळायला लागलं की आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं एक मत होतं का ती माझी ऊसाचं खोड असेल, ह्या खोडातमध्ये लागवड कसं करणार आहे. जसं मलाही प्रश्न होते की मला आता वांगी लावायची आहेत, मला इतर पिकं घ्यायचे आहेत, मी कसं करणार याच्यामध्ये. पण लावत राहिलो लावत राहिलो, जसे पाच सहा वर्षे झाले मला असं दिसायला लागले की माझं जे खोड आहेत, जे कोणत्या पिकाचे अंश आहेत, ते कुजायला जिथे दीड वर्ष वर्ष लागतोय ते महिना दीड महिन्यात कुजायला लागले. मला त्याच्यातलं कळत नव्हतं. माझं पीक जे चार दिवसावर पाणी द्यायला लागायचं ते पीक पंधरा वीस दिवसावर पाणी द्यावं लागलं. हे सुरुवातीला शेतकरी या नात्याने मला त्याच्यातलं काही कळत नव्हतं, पण ते बदल दिसत होते. माझी विहीर एप्रिलमध्ये पूर्ण आटायची, टोटली आटायची. त्याच्यामुळे मोठ्या मुश्किलीवर मी एक दुसरं पीक घ्यायचो, भाजीपाला करायचो. सतरा फूट विहीर, अतिशय म्हणजे पैसे नसल्यामुळे खूप कमी वंडीमध्ये केलेली विहीर, ते विहिरीला आता बारा महिने पाणी राहिलं. ही जेव्हा बदल मी आणि साहजिकच मला दादांसारखे अनिल भाऊसारखे गुरु असल्यामुळे मी त्यांनाकडे प्रश्न टाकत असते, दादा हे का झालं, त्याच्यातून मला विज्ञान वगैरे कळायला लागलं. मग ते मला कळायला लागलं की अरे माझं पीक आहे ना, पीक मागणीच करत नाही. म्हणजे जर आपण सगळे हाडाचे शेतकरी आहोत, पीक सांगताय मला खाद्य पाहिजे की नाही, जर तसं नसेल तर तो शेतकरीच नाही. म्हणजे डॉक्टर कसा असतो तरी डॉक्टर तरी विचारतोय तुला काय झालंय, मला ताप आलाय, तर तो गोळी देईल. पण पीक तसं सांगणार आहे का मला अन्न घटक कमी आहे की काय? पण ते शेतकऱ्याला ओळखावं लागतं, माझ्या शेताला ते देण्याची गरज आहे. आणि ते जेव्हा आपल्याला लक्षात येतंय ना, आपण सतत शेतकरी असल्यामुळे ते परिपूर्ण माझं पीक आहे मागणीच करत नाही.
मागणी न केल्यामुळे माझा बाकीचा जेव्हा खर्च कमी व्हायला लागला, मग ते आता मला ते कळत राहिलं, पिकामागे पीक घेत राहिलं, लोकांमध्ये बदल दिसायला लागला. अरे हा याला आपण वेडा जे सांगत होतो ते वेडा नाही, तो कोणीतरी वेगळेच हे आहे. कारण म्हणता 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 मध्ये माझ्या जीवनामध्ये जो बदल झाला, असा काही बदल होत गेला की लोक माझ्याकडे प्रतिष्ठेने बघायला लागले. जसे आपल्याकडे सोळा सतरा हजार लोक काय आठ सात आठ हजार लोक आले असतील, माझे नशीब तेवढेच भाग्य की माझ्याकडे परदेशातील इतर लोक यायला लागली, प्रतिष्ठा वाढली आणि एक नावारूपाला नाव येत गेलं. आणि एक साधा शेतकरी आपल्या तुमच्या माझ्यातला एक अतिशय ग्रामीण शेतकऱ्याला एक प्रतिष्ठा मिळणं, आज मोठे साहेबांनी बेडवाल साहेबांनी माझं निदान ओळखणं ही सुद्धा काही सामान्य प्रतिष्ठा नाही. आपल्यासारख्या लोकांना आपल्या घरी येणं, आपल्याला ते करणं, आणि मग ती खरा हा तर मिळतोयच, पण खरी बोलायला लागली माझी जमीन. जमीन अशी बोलायला लागली की आताही तुम्ही जरी कुठे हात घालाल, तिथे जर माती घेतली अशी तर तुम्हाला जे कंपोस्ट खत गांडूळ खत निर्माण करतोय ना, त्याच्या कितीतरी पटीने त्याच्यात गांडूळ खतच म्हणजे अशी जमीनच पूर्ण बनले का जे पाहिजे शेतकऱ्याला, जो गाभा पाहिजे तो गाभा मिळाला. आजपर्यंत माझ्या शेतातलं मूठभर सुद्धा मातीचा अंश गेला नाही, उलट माती त्या तयार झाली. गेले दहा वर्षामध्ये मी सत्तावीस पिकं घेतली, नऊ आता सत्तावीस नाही मला वाटतं एकोणतीस पिकं झाली, अजून एक पीक व्हायचंय, एकोणतीस पिकं झाली. एकोणतीस पिकामध्ये मी प्रत्येक वेळी तणनाशकाचा वापर केला. मला खूप घाबरवलं की तणनाशकाने तुमची जमीन खराब होईल, पण असं काही झालं नाही. प्रत्येक पिकामागे माझं दुसरं पीक चांगलं व्हायला लागलं. आणि मला हे कळलं, जेव्हा विद्यापीठच सांगतंय का तुमचं गांडूळ खत आहे ना, शेण वगैरे, का एकवीस दिवसानंतर तुमचं एक महिन्यानंतर तुमचं गांडूळ खत तयार होईल. माझ्या शेतामध्ये जर शेण वलट टाकलं असं तर सात दिवसामध्ये त्याचं पूर्ण विघटन होतं. जर तुमच्या काडीचा किंवा काय असा अंश असेल तर दीड दोन पाच महिन्याच्या आतमध्ये सगळी माती झालेली असेल. हे का होतंय हे सुरुवातीला कळणं, कारण तिथे मोठे साहेब मगापासून बोलत होते, तिथे सूक्ष्म जीवांची इतकी वाढ तयार झाली का त्याचं विघटन व्हायला लागलं, लगेच माती व्हायला लागली आणि ते खतात रूपांतर व्हायला लागलं आणि मग त्या जमिनीमध्ये पाणी धारणा क्षमता वाढली आणि जे पीक पाहिजे फक्त लावायचंय, फक्त लावायचंय, पीक घ्यायचंय. अजून सगळ्यात फायदा म्हणजे आपल्या शेतकऱ्यासाठी सांगेल, इतर शेतकरी एक पिकानंतर नांगरकीमध्ये एक दीड महिना जो वाया घालवतोय नांगरकीत सगळं करण्यात, त्याच्यामध्ये आठ दिवसात दुसरं पिकाची लागवड होते.
आणि मार्केटमध्ये एक महिना अगोदर जेव्हा आपण शेतीमध्ये जातोय ते आपल्याला स्पर्धकच नसतात मार्केटमध्ये भाजीपाला विकायला वगैरे, आणि तो आपल्याला चढ्या भावात मिळतोय. म्हणजे मी उदाहरण देईल माझं, मी जेव्हा भेंडी पिकवतोय तर तीच भेंडी माझ्या आमच्याकडे खूप मुंबई जवळ आहे, ऐंशी रुपये किलोने विकते भेंडी, किलो ऐंशी रुपये, पण ती सगळ्यांची भेंडी आली तर वीस रुपये होते. मग मी दहा गुंठ्यात केलेलं कमी कष्टामध्ये मला पैसे तेवढेच, आणि एक एकरमध्ये केले तरी पैसे तेवढेच त्यांच्याबरोबर केलेले, आणि याच्यामध्ये खर्च कमी. ते हे जे फायदे आहेत ते नंतर लक्षात येतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना एस आर टी मध्ये जसं जसं तुम्ही वर्ष जाल तसं तसं कळेल. परंतु एस आर टीचा एक आता मग अशीचा बाबांचा मुद्दा सांगतो, एस आर टी मध्ये एक राहते की जर तुमचं जे पीक घ्यायचंय ना, समजा मका असेल तर मक्याचा पूर्ण प्रोटोकॉल तुम्हाला माहित पाहिजे अगोदर घ्यायचा आहे. म्हणजे उदाहरणार्थ मका उग उगवावा, त्याच्यामध्ये पहिलं तणनाशक कोणतं मारावं, जे मका उगवाने नंतर गवत उगूच नाही, त्याच्यामध्ये मक्यामध्ये जर गवत झालं तर कोणतं तणनाशक मारावं, हा प्रोटोकॉल अगोदर म्हणजे हे सगळं आपल्याला बेडवाल सर, खंडागळे सर हे सगळे तर सांगत असतातच. हे पहिलं कळावं म्हणजे पीक घेण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगेल की बेड अतिशय सुंदर बनवून घ्या, एकदम अगदी मन लावून घ्यायचं. कारण बेड असं म्हटलं जातं की तीन चार वर्षांनी उकळायचं, बिलकुल उकळायचं नाही, नांगरायचं नाही. मी तर म्हणेल दादा तरी वीस वर्षांनी त्याने टार्गेट दिलेला, मी स्वतः सांगायला लागलो वीस का दादा, आयुष्यभर का का ठेवू नये बेड? म्हणजे का अगर ते बेड आणखी नरम व्हायला लागले, आणखी ते हाताने माती निघायला लागली आणि पीक पीक चांगलं आहे तर मग मी का उखळावं, हा एक मला मुद्दा दिसायला लागला. तर मी सांगायला लागलो मी तर नाही उखळणार, दादानी जरी वीस वर्षाचा टार्गेट ठेवलेला पण मी नाही उखळणार, कारण मला तसं वाटतच नाही. मग ते बेड एकदम मन लावून तयार करून घ्यायचे. प्रत्येक तुमचा हरभरा असेल, ज्वारी असेल, सोयाबीन असेल, त्याचा प्रोटोकॉल कोणतं निवडक तणनाशक, पोस्ट इमर्जन्सी तणनाशक आणि ओपनली तणनाशक याचा अभ्यास चांगला असावा आणि त्यानुसार आपलं क्षेत्र करावं. सुरुवातीला एकदम शंभर टक्के पूर्ण क्षेत्र कधी करू नये, कारण आपल्याला त्याचा अभ्यास आला कमीत कमी एक दोन वर्षे लागतात. एखाद्या वेळेस जर फेल गेलं तर शेजारचा शेतकरी आपल्याला आपलाच भावबंदकीचा सगळ्यात जास्त हसणारा किंवा मागे ढकलणारा आपला भावबंद असतो, म्हणून त्याला बोलण्याचा मोकाच देऊ नये. म्हणून बेडवाल सर, गव्हाणे साहेब यांच्यासारखे अनुभवी शेतकऱ्यांकडनं आपण म्हणजे लहान व्हायचं, पहिलीचा विद्यार्थी बनायचा आणि त्यांच्याकडनं चांगलं समजून घ्यायचं. हा, आणि ह्या पद्धतीने एक एकर क्षेत्र करायचं, आपलं मनोबल वाढलं एकदा एकदा का मनोबल वाढलं की तुम्ही दहा काय पन्नास एकर करा, त्याच्याबद्दल वाद नाही. पण सुरुवातीला मी सगळ्या शेतकऱ्यांना म्हणेल प्रत्येकाने अर्धा एक एकरच करा, मनोबल खचून देऊ नका. कारण एकदा मनोबल खचलं ना का तो शेतकरी एस आर टी पासून दुरावतोय, आणि एकदा दुरावला का ती जी सोन्यासारखी पद्धत आहे तो मागे टाकतो आणि तोच एक विरोधक पण बनतोय.
एस आर टीचा विरोधक पण बनायला तो मोकळे असतो, कारण त्याला त्याचा कमीपणा दाखवायचा नसतोय. कारण मी फेल गेलो म्हणजे जग फेल फेल गेला असं त्याचा एक हे राहतोय, तो अहंकार असतोय. म्हणून तो जर कमी क्षेत्रावर गेला तर त्याचं त्याला दुःख होणार नाही. त्यांनी त्याला परिपूर्ण झाला तर तोच एक आपला मोठा प्रचारक राहतोय. कारण तो जर चांगला झाला तर तो गावाचा विकास करण्यास हातभार लागेल. कारण इथे मोठे साहेब, दादा हे आपला विकास नाही करणार, आपला विकास आपल्याला साधायचा आहे. एक दहा हजार योजनेसाठी आपल्याला पाच फेऱ्या दहा फेऱ्या घालाव्या लागतात एखाद्या सरकारात. पण मी असं म्हणेल की ते एखाद्या पिकातून ते दहा हजार रुपये सहज उत्पादन होतात. योजनेची सुद्धा फारशी गरज लागत नाही. हे जिथं जागतं मग उदाहरण आहे. मी दहा हजार योजनेसाठी सहा सहा महिने सरकारी ऑफिसला फेऱ्या मारायचो. आता मला जर सांगितलं की तुला एक योजना देतोय, मी म्हटलं तुम्ही मी एवढे डॉक्युमेंट देतो, आणत असाल तर आणा. मी त्याच्यासाठी काही फारसा वेळ नाही, कारण मी जरासा मेथीचा प्लॉट जरी तयार केला तर मला दहा हजार रुपये तयार होतात. मग मी कशाला तेवढा व्याप घालू? ह्या पद्धतीने जेव्हा मी जात राहिलो तर मला असं लक्षात आलं की आता जे जे आमच्या एस आर टी शेतकरी करतात आमच्याकडे, ते ते एस आर टी शेतकऱ्यांचा राहणीमान उंचावला आणि एकदम पुढे गेले, पारंपरिक शेतकऱ्याच्या कितीतरी पुढे गेले. तर ह्या पद्धतीला आपण अगदी मन लावून करावं, समजून घ्यावं आणि काहीही म्हणावं, पण जे अनुभवी शेतकरी आहेत किंवा सरांसारखे लोक आहेत त्यांचा दहा दिव दहा वेळा फोन करून त्रास करावा, पण आपण त्या पिकाचा प्रोटोकॉल घेऊन नंतर करावं.